तर सकाळच्या 10 वाजलेत आणि आम्ही पोचलोय नागपूरला. नागपूर स्टेशनवर आहे आम्ही. तर इथं गाडी थोडा वेळ थांबल आणि त्याच्यानंतर आपण आता पुढचा प्रवास दाखवतो तुम्हाला. तर स्टे ट्यून्ड.
तर राम राम मंडळी, मी तुमचा Vlogger Rushya, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
हाय करा तुम्ही. HI HI Prajakta. तर हे नागपूरचं स्टेशन आहे. आयुष्यात पहिल्यांदाच नागपूरला आलोय. आता इथून पुढे सगळ्याच गोष्टी आयुष्यात पहिल्यांदा होणार आहेत. Thank you. Good morning. तर आता आपण पोचलोय गोंदियावरती. गोंदियाला वरती नाही. किती वाजलेत रे?
12 12.
तर 11:54 झालेले आणि गोंदियाला पोचलोय. अजून भरपूर प्रवास आहे, तोपर्यंत तुम्ही डान्स बघा. काकू जॉईन व्हा. तर दुसरा दिवस चालू झालाय आणि दुसऱ्या दिवशी सगळे फुल एनर्जी मध्ये. हा ए अरे म्हणायचंय. हा अभी हा आता तू पुढचं पुढचं. हा काली काली आखे. हा
लाल काळ्या धाग्यानी.
तर भावांनो, आपल्याला नॅशनलचा योगा प्लेअर भेटलाय. नॅशनलला चाललाय स्पर्धेला तो.
तो बक्षीस पण मिळवणार.
तुझं नाव काय? गौरंग नाव आहे त्याचं. GAURANG. हाय कर यात, हाय कर.
राजू, उठ ना तिकडून. राजू,
आता आपण नागपूरच्या पुढं जंगलात आलोय.
जंगलात वाघ गेलाय ड्युटीवर.
गाईज, 12:46 म्हणजे 12:45 झालाय. आणि मंगलमूर्ती टोर्स करून, मंगलमूर्ती टोर्स करून आपल्याला आजचं पहिलं आणि दुपारचं पहिलं दुपारचं जेवण आलेलं आहे मस्तपैकी.
मस्तपैकी वरण भात, चपाती,
त्यामध्ये भात आहे, वरण आहे, दिस इज भाजी, दिस इज मुळा.
वरण आहे, भाजी आहे, लोणचं आणि
तर आता दुपार झाली, थोडा वेळ संध्याकाळ होईल, असंच रात बी होईल, असंच होत होत राहील. आपण पुढे बघू. तर मित्रमंडळी, आपल्या ट्रिपचे ऑर्गनायझर सुमित दळवी यांचा आज बड्डे आणि आता बड्डे साजरा करू आपण. दुपारच्या 2 वेळेस झाले त्या. कुठं आहे आपण? दुर्गाच्या थोडं पुढं आलोय आणि आता आपण बड्डे साजरा करणार आहे. तर बड्डे साठी सगळे हजर आहेत का?
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sumit, happy birthday to you.
मित्रांनो, आता आपण आलोय बिलासपूर जंक्शनला.
5.5.
टाइम 5:30 झालाय. 12 तासांना आपण पोहोचल हावरा ब्रिजवर, सॉरी हावराला, आणि त्याच्यानंतर आपण तिथनं पुढे जाणार.
त्याचं नाव काय? त्याचं नाही म्हणत, जात कोणती याला सांगा तुम्ही तर याला पटलं. ए मला असं पोरगे नाही माणसासारखं.
जिंकलोय सगळ्याच्या सगळ्याचे. लावा ताकद, आम्ही नाही वाकत. बोहेमिया.
बोहेमिया बोहेमिया
अरे काय,
तवाच तर घेतला बोहेमिया.
अरे उलट भारी दिसते. तू नुसतं असं काही ये, ये, बोहेमिया ये.
यो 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 कसं असं?
यो यो तू आता आवाज.
रातच्या 8 वाजलेत आणि आपण गेलोय ब्रजराज नगरला. तिथून आता कधी निघतंय काय माहिती. किरण, प्राजक्ता, श्वेता, संकेत, रोहन, सौरभ, यश, हे श्रुती, शुभम, शुभम, ऋषा,
ऋषा स्वतः ऋषा.
आता
इकडं माझेच आहे.
अनिकेत, अक्षय, सुमित, अजित, हर्षल आणि ऋषा.
मी ब्लॉगर ऋषा तीन पत्ती खेळतोय.
करा कष्ट.
<laughs>
चला मांडा.
तर 9 वाजलेत आणि जेवायचं टायमिंग झालंय.
काहीतरी दुसरं, काहीतरी तिसरं, एवढं लक्षात ठेव.
हा, आणि दाल खिचडी मागवली.
आत्ता लागा लागा लागा.
आणि अजित परत एकदा
आत्ता लागा लागा लागा.
आणि कडक दाल खिचडी.
नको बॅग ठेवून टाईट करतो ना, टाईट कर.
हे हरवलं होतं.
हे नाही खालचं फक्त
हा, टाईट कर.
हा, त्याला काय होतं, हे ह्याला गावलं आणि हिनं सांगितलं आणि काढून मी दिलं आणि होतं हिज घातलं हिनं.
सापडलं बक्षीस.
काहीतरी 10 10:30 वाजलेत आणि गारपोस म्हणून आहे, गारपोस तिथं आलोय आपण.
13:30 वाजून मिनिट.
आधीच गार वाजतंय आणि त्यात पोच दिले म्हणून गारपोसला आलोय.
वाईल्ड नाही.
दुसरा दिवस काय बोलायचं बरं, दुसरा दिवस संपला.
एंड झाला एंड.
आता आम्ही अजून पण गाडीमध्येच बसलोय ते, म्हणून आता रात्रभर आता झोपायचं, म्हणून सगळ्यांना गुड नाईट, sweet dream.
हा हा, GNSDTC.
तोच तर काही कळत नाही.
अरे good night, take care, sweet dream.
हा, GOOD good आणि NIGH T.
एवढं म्हणण्यापेक्षा GNSDTC.
हा, good night.
Okay, bye bye.
सकाळी टीसीला.
नाही, TC आताच येऊन गेला.
हा हा.